आपल्या घरामध्ये कुणाला बीपीचा प्रॉब्लेम आहे असं कधी तुम्हाला वाटतं का? आणि गेल्यानंतर हॉस्पिटलमध्ये बीपी चेक केल्यानंतर बीपीची गोळी सुरू झालेली आहे असं तुमच्या घरी कोण आहे का? किंवा जर आपल्या घरी कुणाची अँजिओग्राफी झाली असेल, हार्ट प्रॉब्लेम असेल आणि मग अँजिओग्राफी झाल्यानंतर ब्लॉकेज आहे असं जेव्हा सांगण्यात येतं तेव्हा आपण घाबरतो. असा कधी प्रसंग आपल्यावरती आलेला आहे का? अँजिओप्लास्टी केलेलं आहे, बायपास केलेला आहे, पण तरीसुद्धा हार्ट प्रॉब्लेम आपल्याला पुन्हा पुन्हा जाणवतो. असं तुमच्या आसपास कुठं घडतं का? असं जर घडत असेल किंवा तुम्हाला कधी हार्टचा प्रॉब्लेम येऊ नये, ब्लॉकेजचा प्रॉब्लेम येऊ नये असं जर वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक वरदान घेऊन येणार आहे. कारण आज तुमच्या सर्वांच्या समोर एक असा डेमो मी या ठिकाणी करून दाखवतोय की ज्याचा उल्लेख 1931 साली डॉक्टर ओट्टो हेनरिच वागबर्ग यांनी सांगितला होता. हार्ट डिसिजेस, हृदयविकार आणि कॅन्सरसारखे घातक आजार कशामुळे होतात तर आपली बॉडी ॲसिडिक झाल्यामुळे होतात. आणि मग आत्ता आपण चर्चा करतो तर ब्लॉकेज याविषयी. ब्लॉकेज कशाचं असतं तर आपण लिपिड प्रोफाईलमध्ये बघतो की ट्रायग्लिसराईड एक असा चिकट पदार्थ असतो की जो रक्तामध्ये मिक्स होत नाही, बाजूला राहतो, बॅड कोलेस्ट्रॉल म्हणू शकतो, ब्लड फॅट म्हणू शकतो, की ज्याच्यामुळं बीपीचा प्रॉब्लेम येतो किंवा हार्ट डिसिजेस आपल्याला होतात, ज्याला आपण ब्लॉकेज म्हणतो, हार्ट अटॅक म्हणतो. तर यासाठी एक जबरदस्त सोल्युशन आज या निमित्तानं तुम्हाला सर्वांना मी देतोय. आपण बघू शकता की या ठिकाणी माझ्या समोर ग्लास, काचेच्या ग्लासमध्ये पाणी आहे, बरोबर आहे, हे प्युअर आहे. आणि इथं मॅडम मी मोहरीचं तेल ओपन करून द्या, मी याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकतोय, एक डेमो म्हणून या ठिकाणी तुम्हाला करून दाखवतोय. तुम्ही बघू शकताय, दुसरा चमचा न वापरला, तुम्ही बघू शकताय की या ठिकाणी मोहरीचं तेल आहे आणि हे जे मोहरीचं तेल आहे हे तेल पाण्यामध्ये मिक्स होत नाहीये. का होत नाहीये तर त्याचा तो गुणधर्म नाहीये, त्याचा स्वभाव नाहीये आणि एक ब्लॉकेज म्हणून ते थांबतं. आपण थोडंसं काय करू, हे हलवण्याचा प्रयत्न करू आणि तुम्ही बघाल की त्याचे पार्टिकल्स वेगळे होत आहेत पण मिक्स होत नाहीये. अशाच पद्धतीनं आपल्या रक्तामध्ये एक चिकट पदार्थ असतो की जो ब्लॉकेज म्हणून आपल्याला दिसतो. इथं त्याच्यासाठी आपण मोहरीचं तेल घेतलेलं आहे. आणि जर बघितलं तर keva kaipo कंपनीचा एक जबरदस्त प्रोडक्ट आहे, आयुष सर्टिफाईड प्रोडक्ट आहे, याला हिलिंग स्प्रे असं म्हणतात. आपण बघू शकता keva हिलिंग स्प्रे. तर या ठिकाणी हा जर स्प्रे आपण यूज केला तर काय होऊ शकेल, आपल्याला ब्लॉकेज असो किंवा नसो, पण आपण जर डेली याचा वापर केला तर आपल्याला कधी ब्लॉकेज होऊ शकत नाही. आणि ज्यांना ब्लॉकेज आहे असं माहिती आहे किंवा बीपीचा प्रॉब्लेम आहे त्या लोकांसाठी तर हे वरदान असणार. याचं कारण असं की हा स्प्रे तीन वेळा स्प्रे करून पाण्यातून, काचेच्या ग्लासमधून आपण पाणी घेऊन त्याच्यातून ते पाणी दिवसातून एकदा रोज सकाळी आपण घ्यायचं, तर त्याचा परिणाम काय होतो आता आपण पाहू. 3 वेळा मी या ठिकाणी स्प्रे करतोय.
तुम्ही निरीक्षण करू शकताय,
तर हलवू नका.
हे जे ब्लॉकेज आहे हे वितळायला सुरू झालेलं आहे. आपल्या शरीरामध्ये रक्तामध्ये आणि अवयवाच्या आजूबाजूला चरबी साठलेली असते. ही दोन्हीही चरबी वितळवण्याचं काम हा हिलिंग स्प्रे करतो. थोडंसं मी आणखी सोपं करतो, तुम्ही बघू शकताय जे मिक्स होत नव्हतं ते पूर्णपणे ब्लॉकेज काय झालेलं आहे या ठिकाणी मिक्स झालेलं आहे. आणि जर बघितलं तर जे ऑइली होतं त्याचं हे पाणी झालेलं आहे, अर्थात हे पुन्हा टॉयलेट थ्रू बाहेर जातं. आपल्याला कधीही हार्टचा प्रॉब्लेम येऊ शकत नाही. तर यासाठी हा keva कंपनीचा हिलिंग स्प्रे काम करतो. आता आपण बघायचं की या हिलिंग स्प्रेनं नेमकं केलं काय, तर हा जो हिलिंग स्प्रे आहे हा पाण्याची जी pH level आहे, असं ठेवलं, पाण्याची जी pH level आहे ही पाण्याची pH level 10.5 ते 11 करतो. म्हणजे आपली बॉडी ॲसिडिक करून अल्कलाईन करण्याचं काम हा हिलिंग स्प्रे करतो. आणि डॉक्टर ओट्टो ज्यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे त्यांचं असं स्टेटमेंट आहे की अल्कलाईन बॉडीमध्ये हार्ट डिसिजेस किंवा कॅन्सर राहू शकत नाही. तेव्हा हा जो हिलिंग स्प्रे आहे हा आपली बॉडी अल्कलाईन ठेवतो, 10.5 pH maintain करतो की ज्यामुळं ब्लॉकेजसारखा घातक आजारसुद्धा आपल्याला कव्हर करता येऊ शकतो. तेव्हा तुम्हा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही ऐकत असाल तर नक्कीच हा प्रोडक्ट घेण्यासाठी केवाच्या डिस्ट्रीब्युटरशी आपण संपर्क साधू शकता आणि जनजागरण म्हणून आयुर्वेदाचा प्रचार म्हणून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करू शकता. धन्यवाद.